आहे. लोकशाहीमध्ये लोकांनी जे ठरवलं ते घडत असताना लोकांच्या विचाराच्या विरोधात जाऊन जो काही 2.5 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावर प्रकार झाला, थोडक्यात काय तर 40-40 42-42 आमदार एका पक्षाचे फोडून घेतले आणि सत्ता स्थापन करण्याचं महापाप भाजपनं या महाराष्ट्रात केलं. उद्याची ही निवडणूक महाराष्ट्राच्या जनतेला हे गलिच्छ राजकारण आवडलं का नाही आवडलं, पुरोगामी महाराष्ट्राच्या जनतेनं हे राजकारण स्वीकारलं का नाही स्वीकारलं, ही ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळं तुम्हाला पहिल्यांदा हात जोडून विनंती आहे, या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी उभा केलेला महाराष्ट्र, या ठिकाणी तुम्ही आणि आम्ही त्या महाराष्ट्रात राहतो ज्या महाराष्ट्रामध्ये आता माझे सहकारी रावसाहेबांनी सांगितलं ज्योतिरावजी फुले जन्माला आले, ज्या महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई जन्माला आल्या, तो हा पवित्र महाराष्ट्र. या महाराष्ट्राला उद्याच्या राजकारणाची दिशा ठरवायची. ही निवडणूक कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही, तर लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. भारताला जे जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, लोकांनी लोकांसाठी लोकप्रतिनिधींमार्फत चालवलेला राज्यकारभार म्हणजे लोकशाही. न्याय, स्वतंत्र, समता आणि बंधुता या चतुसूत्रीच्या आधारावर उभा असणारी जर जे काही घटना आहे तिला आपण लोकशाही म्हणतो. पण लोकशाहीची थट्टा भाजपनं या राजकारणाच्या बाजारात मांडली आणि याला उद्याच्या निवडणुकीत तुम्हाला तुमच्या मताच्या माध्यमातून मतदान करायचंय. 2007 ते 2012 आमच्या रणरागिणी सुलभाताई आणि आम्ही सभागृहात होतो. 2007ला घरकुलचा प्रस्ताव मांडला गेला. हा प्रस्ताव मांडत असताना महापालिकेकडे एवढा निधी नव्हता, या महापालिकेचा समावेश JNNURM मध्ये झाला नव्हता. आदरणीय देशाचे नेते पवार साहेबांनी, कमलनाथ त्या खात्याचे मंत्री होते, कमलनाथ साहेबांकडं या पिंपरी चिंचवड महापालिकेचा समावेश त्या JNNURMच्या शहरामध्ये केला आणि आपल्या शहराला 2200 कोटी रुपये त्यावेळी निधी आदरणीय साहेबांमुळे मिळाला आणि त्या निधीच्या जोरावर आपण 13,000 घरकुलांचं स्वप्न पाहिलं होतं. पण 2017ला सत्ता गेली आणि सत्ताधाऱ्यांना सर्वसामान्यांचं हित बघण्यात कोणतीही रस नसल्यामुळं फक्त 6,500 घरांवर घरकुल थांबलं. घरकुलमध्ये महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यातले लोक राहतात, नवे नवे तर महाराष्ट्राच्या बाहेरची सुद्धा जनता राहते. या घरकुलकरांना घर जर कुणाच्या प्रयत्नातून मिळालं तर ते लक्षात ठेवा, आदरणीय पवार साहेबांमुळेच मिळालं. या घरकुलमधल्या अनेक समस्या आहेत.
आणि या समस्या निराकरण करण्यासाठी उद्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये तुमच्या माझ्या हक्काचा आमदार म्हणून स्वतः अजित गव्हाणे हे स्थापत्य शाखेचे अभियंता आहेत, ज्याला इंजिनियर असं म्हणतात, ते सिव्हिल इंजिनियर आहे. हा इंजिनियर जर उद्या आपला विधिमंडळातला सदस्य झाला तर खऱ्या अर्थानं या घरकुलच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, ज्या सुखसुविधा दिल्याच गेल्या पाहिजेत, त्याच्यासाठी तुम्हाला भांडायची वेळ येणार नाही. तर स्वतः अजित भाऊ आमदार म्हणून तुमच्या दारात येतील आणि तुमच्या हक्कानं तुमचे प्रश्न सोडवतील, हा त्यांचा सहकारी म्हणून मला विश्वास आहे. या निवडणुकीमध्ये वेगवेगळे फंडे वापरले जातात, पण तत्पूर्वी सांगतो, तुम्ही सगळेजण घरकुलच्या आधी या शहराच्या चिंचवड, पिंपरी, भोसरी या वेगवेगळ्या विधानसभामध्ये राहिला होतात, पण आपण आपली गाव सोडून या ठिकाणी का आलो? तर तुमच्या बाजूला माझ्या डाव्या हाताला ही टेल्को कंपनी आहे. पाटील साहेब, टेल्को कंपनी पवार साहेबांमुळे आली. या महाराष्ट्रामध्ये टेल्को कंपनी जेव्हा या शहरात आली, या शहराला उद्योग नगरी म्हणून ओळखलं गेलं आणि टेल्कोमुळं अनेक छोटे मोठे उद्योग या भोसरी MIDCच्या परिसरात, चाकण MIDCच्या परिसरात आले आणि ज्यामध्ये आपल्या घरातले ना आपल्या घरातली करते पुरुष कामाला जाऊ लागले आणि त्यामुळं आपण गाव सोडून या ठिकाणी आलो. म्हणजे पवार साहेबांच्या दूरदृष्टीतून उभं राहिलेल्या औद्योगिक नगरीमध्ये उद्योगधंदे आणले तर पवार साहेबांनी आणले. इथं हिंजवडी आहे, हिंजवडीच्या ठिकाणी साखर कारखान्याचं भूमिपूजन झालं आणि भूमिपूजनाची कुदळ मारल्याच्या नंतर पवार साहेब भाषणाला उठून म्हणाले, या ठिकाणी साखर कारखाना हिंजवडीत होणार नाही. शेतकऱ्यांना प्रश्न पडला, साहेब असं काय म्हणतात? तर साहेब म्हटले, या जिल्ह्याची उद्याची गरज इथं IT sector आलं पाहिजे आणि म्हणून हिंजवडीमध्ये IT sector आदरणीय पवार साहेबांनी आणलं. अनेक जण तोंड वर करून म्हणतात, साहेबांनी काय केलं, साहेबांनी काय केलं. अनेक प्रश्नांची उत्तरं देता येतील. कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा इंजेक्शन लागत होते तेव्हा पवार साहेब महापालिकेत आले. आजही तो दिवस आठवा आणि सुरुवात पवार साहेबांनी केली की इंजेक्शन त्यांच्या कोट्यातून त्यांनी महापालिका आयुक्तांकडे सुपूर्त केले. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगताना अभिमान वाटतो की या सर्वसामान्य कष्टकरी कामगाराच्या हिताचा निर्णय, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय कोण घेणारा नेता असेल तर ते आदरणीय पवार साहेब आहेत. 2.5 वर्षापूर्वीचा तो दिवस आजही आठवतो. 2.5 वर्ष कोरोनाचा काळ महाआघाडीच्या सरकारच्या काळात आला. त्यावेळी आरोग्यमंत्री राजेश टोपे साहेब होते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब होते. आपल्या घरातील नागरिकांना सांभाळावं एवढ्या जोखमीनं, एवढ्या जबाबदारीनं उद्धव साहेबांनी पावलं उचलली आणि महाराष्ट्र एक लहान बाळासारखा लिलाया सांभाळला. त्या व्यक्तीला मनाला वेदना देत त्याचे 40 42 पळपुटे 50 खोकेवाले आमदार फोडण्याचं काम या भाजपनं केलं. त्यावेळी जेव्हा उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, तुम्हाला बबलू सगळ्यांना आठवत असेल, घरातल्या अनेक माता भगिनी ज्यांना राजकारणाचा र कळत नाही त्यांच्या सुद्धा डोळ्यामध्ये उद्धव साहेबांसाठी पाणी होतं. या महाराष्ट्राच्या हितासाठी झटणाऱ्या ठाकरे कुटुंबियांचा मुख्यमंत्री जेव्हा पायउतार होत होता तेव्हा माझ्या माता भगिनी रडत होत्या. तुमच्या त्या अश्रूंची शपथ आहे तुम्हाला, उद्या मतदान करताना भाजपने हा जो काही बेरकी डाव केला, हा डाव तुम्हाला मतदानाला जाताना लक्षात ठेवावाच लागेल. सगळ्यात मोठी या शहरामध्ये शोकांतिका आहे. जेव्हा राष्ट्रवादीची सत्ता होती तेव्हा आपण 24/7 पाणी म्हणजे 7 दिवस 24 तास प्रत्येकाला पाणी मिळेल याची मॉडेल योजना सुलभाताईंच्या वॉर्डामध्ये राबवली. पण पवना धरणातलं पाणी आता म्हणतात भामा आसखेडचं पाणी आलं, पण तरी सुद्धा 17 पासून आपल्या सगळ्यांना दिवसाआड पाण्याला सामोरं जावं लागतंय. हे सुद्धा त्रिवार सत्य आहे. हे तुम्हाला उद्या विसरून चालणार नाही. आज कंपनीमधले भाजपनं केलेल्या कायद्यांमुळं परमनंट हा शब्दच खऱ्या अर्थानं निघून गेला. जुनी जाणती मंडळी, आमचे सरपंच यादव साहेब ही सगळी बसली, जुन्या सोयरिकी करताना पोरग कुठं परमनंट आहे असं तुम्ही सगळी मंडळी विचारायचात आणि त्या घरात पोरगी दिली जायची. आज कंपनीमध्ये परमनंट नावाचा शब्द नाही, फक्त कंत्राटी कामगार म्हणून भरती केली जाते आणि आजच्या तरुणांचं खऱ्या अर्थानं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम भाजपनं केलं. आपल्या तळेगाव MIDC मध्ये फॉक्सवॅगन कंपनी आली होती. ह्या कंपनीला गुजरातला पळवून नेण्याचं काम भाजपवाल्यांनी केलं. म्हणजे तुमच्या माझ्या घरातल्या बेरोजगाराच्या हातातला रोजगार पळवून नेण्याचं काम या मंडळींनी केलं. हे सुद्धा उद्याच्या मतदानामध्ये जाताना तुम्हाला लक्षात ठेवावंच लागेल. खऱ्या अर्थानं म्हणतात माता भगिनी मोठ्या आहेत, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना जिनं घडवलं ती आई जिजाऊ एक महिला होती. आज तुम्ही खऱ्या अर्थानं घरामध्ये महागाईचं संकट आवासून उभं आहे. 2014ला जो गॅस आपण 414 रुपयाला घेत होतो तो आज 840 850 रुपयाला घेतो. जे पेट्रोल आपण 65 रुपयाला घेत होतो ते पेट्रोल आपण 105 रुपयाला घेतोय. कोणतीही गोष्ट घ्या ज्याच्यावर GST लावली जाते. आज कालपर्यंत तुम्हाला 1500 रुपयाची लाडकी बहीण योजना आणली, आम्ही कौतुक करतो सरकारचं, पण दुसऱ्याच दिवशी यांनी 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर त्या ठिकाणी कारभारातून काढून घेतला आणि 500 रुपयाचा स्टॅम्प पेपरवर मोहर लावली. म्हणजे दाजीच्या खिशातून काढायचं आणि बहिणीला देण्याचं नाटक करायचं, हा खोटा डाव यांनी केला. काळजी करू नका माता भगिनींनो, महाआघाडीचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला 3000 रुपये देण्याची तरतूद करून ठेवली, कारण 1500 रुपयामध्ये घर चालू शकत नाही. साधी गोष्ट घ्या, तुमच्या घरातलं वाण सामान, मुलांचं शिक्षण, औषध पाणी, एवढा दूध, प्रत्येक गोष्ट, गॅस, सगळ्याच गोष्टींवर GST लावलाय आणि GSTच्या माध्यमातून आपसूक तुमच्या खिशातून म्हणजे कर्त्या पुरुषाच्या घरातल्या मुलाच्या, वडिलांच्या, आमच्या लाडक्या भाऊजींच्या खिशातून पैसे काढायचे आणि बहिणींना दिल्याचं नाटक करायचं. सरसकट वाटण्याचं काम केलंय, अर्ज छाननी केले नाहीत.
उद्याच्या काळात यांना माहिती आहे हे करू शकणार नाहीत, त्यामुळं अर्ज छाननीनंतर हे प्रशासकांनी थांबवलं हे म्हणायला सुद्धा हे कमी करणार नाहीत. कारण रेटून बोलायचं, दाटून बोलायचं, पण रेटून बोलायचं काम ही भाजपवाली मंडळी करतात. यांचा चेहरा आणि त्याच्यावरचा मुखवटा यातला भेद आता तुम्हाला आणि मला ओळखला पाहिजे. लहानपणापासून आपण सगळेजण गाणं ऐकतो, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं उसकी वो गुलसितां हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा. निवडणुका आल्याच्या नंतर हे भाजप हिंदुत्वाचं कार्ड खेळतं, हिंदुत्वाचं. मी कालही सांगितलं, मी आजही सांगतो. मला सांगा, जर एखाद्याची ओपन हार्ट सर्जरी करायची तो हिंदू आहे आणि ज्याच्या सर्जरी सक्सेस आहे तो डॉक्टर जर मुस्लिम असेल तर तो हिंदू ज्याला सर्जरी करायची तो म्हणेल का तो मुस्लिम डॉक्टर आहे माझी सर्जरी करू नको? कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा प्लाझ्मासाठी तुम्ही आणि मी वनवन हिंडत होतो तेव्हा मिळणाऱ्या प्लाझ्माची बाटली ही हिंदूची आहे, मुस्लिमाची आहे, ख्रिश्चनाची आहे, शिखाची आहे, कुणीही विचारलं नाही. कारण माणुसकी आणि माणूस जगला पाहिजे हा प्रत्येकाचा उदात्त हेतू होता. ज्या घरांमध्ये जेव्हा भाकरीची चणचण भासायला लागली त्या घरात गेलेल्या भाकरी घेणारा माणूस विचारत नव्हता ही भाकरी हिंदूंनी दिली का ही भाकरी मुस्लिमांनी दिली. काय देवानं जन्माला घालताना फक्त आपल्याला माणूस म्हणून जन्माला घातलंय. ह्या भाजपवाल्यांना हे ऐकायला पाहिजे. मंदिर मस्जिद गुरुद्वार में बांट दिया भगवान को, मंदिर मस्जिद गुरुद्वार में बांट दिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. मी एक साधी गोष्ट सांगणार आहे आणि आपली रजा घेणार आहे, कारण माणूस आणि माणुसकी एक राहिली पाहिजे. एका वर्गामध्ये एका गुरुजींनी वेगवेगळ्या क्षेत्रातले 100 नामांकित बोलवले, ज्यात एक खेडवळ अडाणी शेतकरी सुद्धा होता सागर. कोण डॉक्टर आलं, कोण वकील आलं, कोण इंजिनियर आलं, कोण आर्किटेक्ट आलं, कोण शिक्षक आले, सगळ्या प्रकारचे प्रोफेशनल बोलवले, कोण ITNs आला आणि एक खेडवळ अशिक्षित त्या ठिकाणी शेतकरी पण आला. प्रत्येकाच्या हातामध्ये देशाचा नकाशा दिला, नकाशा फाडायला सांगितला. लोकांनी फाडल्याच्या नंतर म्हणले आता पुन्हा एकदा नकाशा जोडून घ्या. प्रत्येकाला 1 तासाचा वेळ देण्यात आला. 1 तासाला 5 मिनिटं कमी असण्याच्या आधी कोण उठलं नाही, पण तो खेडवळ त्या ठिकाणी शेतकरी उठला जो अशिक्षित होता. त्यानं तो नकाशा पूर्ण जोडला होता. जम्मू काश्मीरला जम्मू काश्मीर होतं, कन्याकुमारीला कन्याकुमारी होतं, गुजरातला गुजरात होतं, पश्चिम बंगालला पश्चिम बंगाल होतं. आणि तो त्या ठिकाणी परीक्षकांनी विचारलं की या 99 वेगवेगळ्या सुशिक्षित लोकांना नाही समजलं, तुम्ही हा देशाचा नकाशा जोडला कसा? तेव्हा त्या शेतकऱ्यानं उत्तर दिलं, मी या नकाशाच्या मागं एक माणसाचं चित्र होतं.
मी हाताच्या जागी हात लावले, डोळ्याच्या जागी डोळे लावले, कानाच्या जागी कान लावले, पायाच्या जागी पाय लावले. मागचा माणूस अखंड झाला आणि त्या बघ मी उलटून पाहिलं तेव्हा मला देश अखंड दिसत होता. उद्याची लढाई हा महाराष्ट्र, ही माणुसकी, माणुसकीचा धर्म अखंड ठेवणारी आहे, आपल्या तरुणांच्या हाताला काम देणारी आहे, महिलांना सक्षम करणारी आहे. आणि खऱ्या अर्थानं या भोसरी विधानसभेला एक प्रगल्भ वारसा आहे. हा वारसा विचारांचा आहे, तत्वांचा आहे आणि या तत्वांसाठी, या विचारांसाठी आणि पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब आणि राहुलजी गांधी यांचे हात बळकट करत या देशाला जे संविधान मिळालंय हे संविधान वाचवणारी ही लढाई आहे. या लढाईत तुम्ही आम्ही सगळेजण एकजुटीनं समाविष्ट होऊ. अजित दामोदर गव्हाणे हा माणूस काळजानं नेक आहे, म्हणून बॅलेट पेपरवर त्याचा नंबर 1 आहे. नंबर 1 समोरचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह असणारं बटन दाबायचंय आणि तुमच्या माझ्या घरातला सगळ्यांना सदैव हसत मुखानं सामोरं जाणारा असा हा उमदा आणि दिलदार आमदार अजित दामोदर गव्हाणे यांना करायचंय. ही हात जोडून आग्रहाची, नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो. आणि बोलताना अवधानानं काही चुकलं असेल तर जगद्गुरु म्हणतात, बोलिली लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमापराध महाराज तुम्ही सिद्ध. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
हॅलो शेख, मनापासून धन्यवाद.